मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. ह.भ.प धनंजय महाराज राहणे, शहराध्यक्ष, महाराष्ट्र वारकरी महामंडळ. गेल्या 3 पिढ्यांपासून वारकरी संप्रदायाची परंपरा वडील वैकुंठवासी ह.भ.प सुखदेव धोंडीबा राहणे बाबा हे देखील वारकरी संप्रदायाचे निष्ठावंत वारकरी होते. धनंजय राहणे यांच्यावर जन्मजात वारकरी संप्रदायाचे संस्कार झाले. आई, वडील, बहीण संपूर्ण घराणे वारकरी संप्रदायाचा अनुग्रह घेतलेला आहे. धनंजय राहणे यांच्या मातोश्रींना यावर्षी जनविकास फाउंडेशनचे अध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव व सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने धार्मिक कार्याबद्दल राजमाता जिजाऊ पुरस्कार देऊन गौरविण्यात आले होते. ह.भ.प धनंजय राहणे यांनी वडिलांची वारकरी संप्रदायाची परंपरा कायम ठेवली आहे. गेल्या 16 वर्षापासून नित्यनियमाने निवृत्तीनाथांचे वैद्य एकादशी निमित्त मासिक वारी व आषाढीची पंढरपूरची वारी चालूच ठेवली आहे. 2017 ते 2022 या दरम्यान संत निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थानच्या जीर्णोद्धाराच्या समिती सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. तसेच 2010 ते 2014 या काळात त्र्यंबकेश्वर येथे काही महाराज मंडळींसोबत वारकरी शिक्षण संस्था धनंजय राहणे यांनी सुरू केली होती. त्या माध्यमातून अनेक बालवारकरी त्यांनी घडविले आहेत. 94व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या वेळेस वारकरी संत साहित्य व वाङ्मय यांचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून ग्रंथदिंडी प्रमुखपदीही श्री धनंजय राहणे यांची नियुक्ती करण्यात आली होती. गेल्या 3 वर्षापासून वारकरी महामंडळाचा शहराध्यक्षपदाची जबाबदारी घेतल्यानंतर संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्ताने येणाऱ्या प्रत्येक दिंडीचे विनेकरी, दिंडीचालक यांचा अनुक्रमे ट्रॉफी, दुसऱ्या वर्षी निवृत्तीनाथ महाराज यांची प्रतिमा आणि तिसऱ्या वर्षी निवृत्तीनाथ महाराज यांचे अभंग गाथा भेट देण्यात आलेली होती. संपूर्ण दिंडी सोहळ्यामध्ये हा एकमेव स्वागत समारंभ होत असतो, त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये या उपक्रमाचे कौतुक होते. यावर्षी पिंपळगाव बहुला येथे आयोजित सप्त्यामध्ये श्री धनंजय राहणे महाराज यांना प्रवचन करण्याची संधी मंडळाने उपलब्ध करून दिली होती. आता पाहूया श्री धनंजय महाराज राहणे यांनी केलेले प्रवचन.
हरिपाठामध्ये मूळतः माऊलींनी जे 4 ग्रंथ लिहिलेले आहेत, एक हरिपाठ आहे, ज्ञानेश्वरी आहे, अमृत अनुभव आहे आणि चांगदेव पासष्टी. या चार ग्रंथामध्ये हरिपाठ जो आहे हा सूत्र ग्रंथ आहे. संस्कृतमध्ये पूर्वीच्या काळी जर एखादा धर्मग्रंथ लिहायचा असेल तर त्याआधी त्याची सूत्र लिहावं लागतात. आणि असं म्हटलं जातं की संपूर्ण एका साधूचं महात्म्याचं आयुष्य हे सूत्र ग्रंथ निर्माण करण्याकरता जातं. सूत्र म्हणजे दोरा आणि त्या मार्गाने आपण एखाद्या गोष्टीचं परिमाण आणि त्या मार्गाने जायचं असेल तर त्यासाठी सूत्र महत्वाचे असतात. तुम्ही ज्ञानेश्वरीचा आणि जर हरिपाठाचा विचार जर केला ना, माऊलींची ज्ञानेश्वरीतील जी भाषा आहे ती आईची आहे. होईजे, करीजे, ऐकीजे आदरयुक्त भाषा आहे. आणि हरिपाठामध्ये जी भाषा वापरली आहे ती पुरुषी भाषा आहे. आता पुरुषी भाषा म्हणजे ती सौम्य नसतेच. पुरुष मूळतः म्हणजे देवानेच पुरुषामध्ये सौम्यपणा ठेवलेला नाही, कठोरता आहे. आणि पुरुषांनी तो आणण्याचा सुद्धा प्रयत्न करू नये, नाही तर चुकीचं होईल. हरिपाठामध्ये बऱ्याचदा रे रे या शब्दाचा बऱ्याचदा वापर झालेला आहे. नामा परत्वे तत्व नाही रे. नाम घ्यायचं असेल तर घे, नाही तर वाया जाशील. नामा परत्व तत्व नाही रे, अन्यथा वाया आणि पंथ जाशील. किती सुंदर हरिपाठाचं निरूपण करणं सांगितलं. परंतु माऊली म्हणतात वैकुंठाची भाषा हे विषयाच्या अधीन असलेल्या व्यक्तीने बोलू नये. इंद्रियाच्या अधीन गेलेला आहे, चांगली शरीरयष्टी मिळाली, इंद्रिय दिले, आत्महत्येचे विचार मनात येतात, नकारात्मकतेचे विचार मनात येतात. माऊली म्हणतात अशाने वैकुंठाबद्दल बोलूच नाही. जयाचे ऐक धड नाही, तयाचे परत्र पुससे काही. मनुष्य देह मिळाला त्या देहाचा योग्य उपयोग न करता आत्महत्येसारखे विचार त्यांनी परत्राविषयी बोलूच नये. आणि संपूर्ण ज्ञानेंद्रियामधला महत्वाचा इंद्रिय जो आहे तो मेंदू. आणि मेंदू हा ज्ञान साठवण्याकरताच दिलाय. मेंदूत ज्ञान साठवलं जातं, परंतु आपण द्वेष, मत्सर, व्यभिचार, द्वेषाची भावना, सोडाची भावना मनात बाळगतो आणि त्यामुळे मनुष्य जीवन एक नकारात्मकतेच्या मार्गाला जाऊन शरीराच्या बाद होतो, मनाने बाद होतो आणि नशेच्या आहारी जातो. आपल्या देशामध्ये अशी एक यंत्रणा आहे की श्रीमंताची मुलं ही नशेच्या आहारी गेली पाहिजे याकरता एक यंत्रणा कार्यरत आहे. धनवान मनुष्यानं नशेच्या आहारी जावं, त्याचं अधपतन व्हावं आणि ते ज्ञानेंद्रियाच्या अधीन गेल्यामुळे हे पाप दुष्कर्म त्याच्या वाट्याला येतं. म्हणून माऊली म्हणतात,
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.